अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
धोत्रे बुद्रुक शिवारात स्कॉर्पिओ गाडी चालकाचं नियंत्रण सुटल्यानं स्कॉर्पिओ गाडी पुलाच्या संरक्षण साईड गार्डला जाऊन आदळल्यानं झालेल्या अपघातामध्ये एक युवकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक युवक गंभीर जखमी झालाय. नगर कल्याण महामार्गावरील धोत्रे बुद्रुक शिवारातील ढोरमुख येथे स्कॉर्पिओ गाडी क्रमांक जी जे शून्य एक के एम ब्याण्णव बहात्तर भाळवणीकडे जात असताना भरधाव गाडी चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ती पुलाच्या संरक्षक साईड गार्डला जाऊन आदळल्यानं झालेल्या अपघातात रोहित काकडे वयवर्ष तेवीस राहणार डिकसळ तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर या युवकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक युवक गंभीर जखमी झालाय. घडलेल्या अपघातात भरधाव स्कॉर्पिओ गाडीचा चक्काचूर झाला असून ही अपघातग्रस्त स्कॉर्पिओ गाडी नगर कल्याण महामार्गानं भाळवणीकडे जात होती. धोत्रे बुद्रुक शिवारात अपघात झाल्याची माहिती मिळताच टाकळी ढोकेश्वर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि जखमींना तात्काळ रुग्णालयात रवाना केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.